रस्त्यावर झालेल्या खुनाचा अवघ्या दहा तासात छडा लावून पोलीस खात्याची मान उंचावली आहे. जळगाव येथील ममुराबाद रस्त्यावर एका शेतात दरोडेखोरांनी चोरीच्या उद्देशाने थेट सालदाराचा खून केल्याने खळबळ उडाली होती. मात्र या खुनाचा तपास अवघ्या दहा तासात लावण्यात आला. पोलीस प्रशासनाला यात यश आले. नवनियुक्त पोलीस अधीक्षक उगले यांची यांनी पदभार घेण्याच्या पहिल्याच दिवशी खुनाची घटना घडल्याने आश्चर्य व्यक्त केले जात होते. मात्र स्थानिक गुन्हे शाखेतील कर्मचारी मिलिंद सोनवणे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार शहरातील गेंदालाल मिल भागात आरोपींना बेड्या ठोकण्यात यश आले आहे. या प्रकरणात पोलीस अधीक्षक पंजाबराव उगले, अप्पर पोलीस अधीक्षक लोहित मतानी, सहाय्यक पोलीस अधीक्षक डॉक्टर निलाभ रोहन, पोलीस निरीक्षक बापू रोहम, जळगाव तालुका पोलीस स्टेशनचे श्री दिलीप भागवत यांचे मार्गदर्शन या प्रकरणात लाभलेले आहे.
शॉर्टमध्ये काय घटना होती आणि आपण आरोपी अटक केली होती?
आज सकाळी जळगाव तालुका शिवारातील प्रभा शरयू प्रभाकर पाटील यांच्या शेतामधील विहिरीमध्ये एक डेड बॉडी आहे अशी माहिती मिळाल्यानंतर पोलीस स्टेशन जळगाव तालुका पोलीस स्टेशनचे अधिकारी तसेच additional S P S D P O यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्या ठिकाणी मिळालेल्या माहितीवरून किंवा त्या त्यांची जी काही गुन्ह्याची पद्धत होती त्याचा सगळा माहिती घेतली. त्यानंतर म्हाळसादेवी मंदिराकडे सुद्धा पथक गेलं आणि मिळालेल्या पुराव्याच्या अनुषंगाने आरोपीचं निष्पन्न करून त्या आरोपींना सहा आरोपींना पाच आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. एक आरोपी फरार आहे.
आणि या कामगिरीमध्ये मिलिंद सोनवणे हे आमचे जे कर्मचारी आहेत त्यांना महत्त्वाची माहिती मिळाल्यानंतर तात्काळ ॲडिशनल एस पी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पथक त्या ठिकाणी रवाना झालं आणि हे आरोपी अटक करण्यात आलेले आहे.
सर, हे जे काही अटक केले ते सराईत गुन्हेगार आहेत का? याच्या अगोदर पार्श्वभूमी का काही याची?
यातील काही आरोपी गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत असं रेकॉर्ड उपलब्ध झालं आहे आणि ही आरोपी बाहेरच्या राज्यातील आहे. आम्ही त्यांच्याशी सुद्धा संपर्कात आहोत.
म्हणजे गँग म्हणता येईल काय? म्हणजे
सद्यस्थितीत तरी तपास चालू आहे, परंतु हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार असावेत असा आमचा प्राथमिक अंदाज आहे.
सर, घटना घडल्यापासून आणि आता आरोपी मिळेल किती तासात हा आपण उलगडा केलेला आहे किंवा हे आरोपी पकडलेले आहे?
एक साधारणतः एक दहा तासाच्या आतमध्ये याचा उलगडा झालेला आहे.
सर, कुठल्या वयोगटातली मुलं?
आणि आता वयोगट एकच आहे, तो अल्पवयीन आहे, बाकीचे सर्व मेजर आहे.
अल्प.
म्हणजे याच्यात मुद्देमाल काय काय हस्तगत केला आहे, काय काय चोरलेलं होतं त्यांनी याच्यात?
मुद्देमालाच्या अनुषंगाने अजून पुढील तपास चालू आहे.
मोबाईल.
जुगल.
पण आम्ही.
त्यांना लाईन.